नैनो वाले ने ओ, नैनो वाले ने छेड़ा मन का प्याला, छलकाई मधुशाला, मेरा चैन रैन नैन.
नमस्कार मित्रांनो, मी PRASHANT PANSARE पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती स्वागत करतो. मी आज गावी आलोय आणि गावी माझ्यासोबत कोण आहे पाहू शकता, तुमची आवडती Marathi kanya आणि सोबत मिस्टर अमोल जमदारे.
नमस्कार.
तर अमोलचा एक प्रोग्राम होता अळकुटे शाळेत ना, कशावरती होता?
गड, आपल्या गडांविषयी माहिती, की गड कसे बघावे, काय ते बघितल्यावरती काय बघायला असतं, गड संवर्धन आणि स्वच्छतेविषयी,
यासाठी आम्ही गावी आलोय. तर आता
एक्झॅक्टली आमचं काय, आम्ही कोणत्या हिशोबाने काय प्रोग्राम करतोय, कसले कार्यक्रम करण्यासाठी आम्ही शाळेत आलोय, हे जर बघायचं असेल तर मराठी कन्याच्या चॅनलवरती जाऊन बघा, तिथे माझे ब्लॉग्स आहेत.
येस, आणि आता आम्ही दोन तीन ठिकाणी एक्सप्लोअर करणार आहे, ते पण पाहूया पुढे.
हो.
चला.
आत्ता आम्ही पोहोचलोय वडगाव दर्या येथे. हे गाव अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात आहे. येथील जगप्रसिद्ध लवणस्तंभ हे प्रेक्षणीय स्थळ आहे. गावापासून साधारणतः एक किलोमीटर अंतरावर खोल दरी आहे आणि या दरीत एक गुहा असून त्यात दर्याबाई आणि वेल्लाबाई या दोन्ही देवींचे स्थान आहे. मंदिराच्या बाजूला भरपूर माकडे आहेत. ही माकडे म्हणजेच देवीचे सैन्य अशी आख्यायिका आहे. मंदिरात म्हणजेच गुहेत प्रवेश केल्यावर दर्याबाई आणि वेल्लाबाईची स्वयंभू मूर्ती बघायला मिळते. वरच्या छताच्या बाजूने सतत पाणी ठिपकत असते. अशा सतत टपकणाऱ्या पाण्यापासून लवणस्तंभ तयार झालेले आहेत. ही अनेक वर्षापासून मंद गतीने चालणारी प्रक्रिया अजूनही चालू आहे. येथे दोन्ही प्रकारचे स्तंभ आढळतात, ऊर्ध्वमुखी आणि अधोमुखी. या लवणस्तंभाचा माध्यमिक पाठ्यपुस्तकातही उल्लेख आला आहे.
स्मिता, कसं होतं जे वडगाव दर्या तिथे मंदिर?
छान छान, खरंच मस्त आहे. मला हे असं नमूद करावं असं वाटतं की आपल्या महाराष्ट्रातच फिरण्यासारखी एवढी सुंदर ठिकाणं आहेत आणि लोक बाहेर काय बघायला तर माहित नाही. नाही बाहेरही असेल पण आपला महाराष्ट्र आधी लोकांनी एक्सप्लोअर करावं, मग बाहेर फिरावं, कारण आपल्या इथे बघण्यासारखं खरंच खूप निसर्गरम्य अशी खूप छान ठिकाण आहे. प्रत्येक गावागावात जाऊन फिरा, आधी आपल्या पूर्ण महाराष्ट्र बघा.
आणि मग बाहेर जाऊ.
आम्हाला तुला काय बोलायचंय? कुठे गेला?
बायकोच्या मताशी नेहमीच सहमत असावं.
बरोबर.
ती जे बोली तेच.
या
सेम.
दर्याबाईचं दर्शन घेऊन आम्ही निघालो श्री क्षेत्र कोरठण खंडोबाकडे. कोरठण खंडोबा म्हणजे समुद्र सपाटीपासून नऊशे एक्कावन्न मीटर उंचीवर असलेले पठार. जुनं दगडी बांधकाम, शिखर मात्र नवीन धाटणीचं. सन चौदाशे एक्क्याण्णवमध्ये कोरठण खंडोबा मंदिराचे बांधकाम झाले. गेली सव्वा पाचशे वर्षे हे मंदिर येथे उभे आहे. म्हणजे हे मंदिर भारताची भक्ती परंपरा किती जुनी आहे हे दर्शवते. मंदिरात प्रवेश करताच झाडांनी आणि वेलींनी आच्छादलेली आहे. पुढे गेल्यावर छोटा आटोपशीर सभामंडप आहे. येथे दाराच्या वरच्या बाजूला मोडी लिपीमध्ये शिलालेख आहे. त्यावरून समजते की मंदिराच्या स्थापनेचे वर्ष चौदाशे एक्क्याण्णव होते. दारासमोर मंदिरात प्रवेश करताना एका मानकऱ्याचे प्रतीक गाभाऱ्यामध्ये आत जाताना ओलांडून जावे लागते. कोरठण खंडोबाची पौष पौर्णिमेला जत्रा असते, म्हणजे यावर्षी एकवीस, बावीस, तेवीस जानेवारीला आहे. येथे भाविक तळी भंडारा करतात. येथे खंडोबाची स्वयंभू पाषाण मूर्ती आहे.
स्मिता, दर्शन
खूप छान झालं. खूप छान मंदिर आहे आणि तुझ्या निमित्ताने आम्हाला ही दोन्ही मंदिरं बघायला मिळाली, त्यासाठी तुझे आभार.
आणि खूप छान खूप छान वातावरण आहे दोन्ही मंदिरांमधले. शांतता भरपूर आहे आणि मजा आली, खरंच मजा आली.
म्हणजे आता इथे कुठली जत्रा नसल्या कारणामुळे आम्हाला व्यवस्थित दर्शन पण मिळाले आणि खूप शांती सुद्धा आहे, ज्याच्या आम्ही नेहमी शोधात असतो.